नमस्कार श्रोते हो, आज वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि याच निमित्तानं विशेष मुलाखत आपण ऐकणार आहोत.
नमस्कार श्रोते हो, पहाटे पहाटे पक्ष्यांची मंजूळ किलबिल ऐकून आपल्यापैकी अनेकांचा दिवस सुरू होतो आणि अशीच मधुर किलबिल ऐकू येते रमणीय अशा सायंकाळीसुद्धा. दिवसातले हे दोन प्रहर आपण निसर्गमित्र लोक किंवा पक्षीप्रेमी आनंदाने आपल्या मनात साठवून ठेवतो आणि कौतुकानं इतरांना पण सांगत असतो. खरं तर मंडळी, आपल्या डोळ्यांना दिसतं तितकं सहज आणि सुखद आयुष्य आजकाल या पक्ष्यांचं किंवा प्राण्यांचं असेलच असं नाही, कारण औद्योगिक तांत्रिक जीवनशैलीचा खूप परिणाम अशा पक्षी प्राण्यांवर झालेला आहे. दिवसभरात पक्ष्यांना आणि प्राण्यांना अनेक जीवघेण्या संकटातून पण जावं लागतं, याची आपल्यापैकी खूप कमी लोकांना कल्पना असेल. पण वास्तवात अनेक पक्षीमित्र आणि प्राणीमित्र संकटग्रस्त पक्ष्यांना आणि प्राण्यांना वाचवण्यासाठी अहोरात्र झटत असतात. आपल्या कोल्हापूरचे असेच एक पक्षीमित्र प्राणीमित्र आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आले आहेत. त्यांचं नाव आहे धनंजय नामजोशी. आजच्या या खास मुलाखतीत मी प्रशांत सराफ त्यांचं मनापासून स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, पक्षीमित्र म्हणून किंवा प्राणीमित्र म्हणून तुमच्याकडून खरं तर बरीच माहिती आम्हाला जाणून घ्यायची आहे. प्रथम आपली थोडक्यात ओळख करून आम्हाला घ्यायला आवडेल आणि पक्षी आणि प्राण्यांकडे आपण कसे वळालात याबद्दल आपल्याकडून जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
आमचं वडिलांचं मूळ गाव मांगले, म्हणजे बत्तीस शिराळा तालुका जवळ आहे ते मांगले गाव. आता बत्तीस शिराळा म्हटलं की लोकांना एक डोक्यामध्ये येतं की तिथं साप असतात, त्यामुळं बहुतेक ही गोडी लागली असेल.
होय,
पण वडील पूर्वीपासून कोल्हापूरमध्ये आहेत आणि वडील उदबत्तीचा व्यापार करायचे इथं असताना, तर त्यांच्याबरोबर सायकलवर बसून मी जायचो.
बर,
न्यू पॅलेस एरियामध्ये जेव्हा व्यापारासाठी गेले बावड्यातून की न्यू पॅलेसमध्ये यायचे आणि न्यू पॅलेसमध्ये आल्यावर वेगवेगळे पक्षी, तिथं एमू अजूनही बघायला मिळतो आपल्याला, किंवा माकडं जी वडील आले की त्यांच्या भोवतीने यायचे, कारण वडील तिथं खायला द्यायचे.
होय,
हे लहानपणापासून बघायचो. तेव्हा प्राणी पक्ष्यांची आवड निर्माण आपोआपच झाली, पण ती नंतर पुढं जाऊन हे सर्पमित्र प्राणीमित्र अशी वाटचाल होईल हे मला सुद्धा तेव्हा माहिती नव्हतं. नंतर जेव्हा आम्ही अठ्ठ्याण्णव साली रंकाळा जवळ आहे सरनाईक कॉलनी एरियामध्ये राहायला गेलो, तिथं संपूर्ण दलदल होती आणि त्या दलदलीतून पाण्यातले साप फिरायचे, अगदी पायातून जायचे. तेव्हा विचार आला की हे साप कुठले. मग तेव्हा दीपमाळेपाशी पूर्वी जे गारुडी खेळ करून दाखवत होते की आपल्या पोटलीमधून किंवा त्यांच्या टोपलीतून ते वेगवेगळे साप काढून दाखवायचे. कुठं धामण जातीचा साप, नाग हे दाखवत होते. मग हे पायातून जातात हे साप कुठले आहेत असा विचार आला.
बरोबर.
त्याच्यानंतर आमच्या इथं मानेसर म्हणून आहेत, त्यांनी एक पुस्तक मला दिलं की असं असं या सापांच्या जातींचं पुस्तक आहे, तू वाचून घे, जर तुला आवड असेल तर वाचून घे.
बरोबर. होय.
आणि ते वाचल्यानंतर लक्षात आलं की सापांच्या जाती वेगवेगळ्या आहेत. प्रमुख विषारी जातीचे चार साप आपल्या इथं आढळतात, त्या व्यतिरिक्त हे बिनविषारी साप आहेत. Ninety five percent non venomous म्हणजे बिनविषारी साप आपल्या इथं आढळतात आणि फक्त चार ते पाच टक्के हे विषारी आहेत. बिनाकारणाचा भाऊ आपण करून ठेवलेला आहे की आम्ही सुद्धा अगदी जे सांगितलं की दीपमाळेपाशी खेळ करत गारुडी बसायचा आणि तो इतकी भीती घालायचा की धामण जातीचा साप आणि त्याच्या शेपटीमध्ये काटाय जर लागला तर माणूस बेशुद्ध पडतो, आजारी पडतो किंवा मरतो, ही भीती घालायचा.
हो, हो.
आणि मग हे पायातनं जाणारे आमच्या इथं साप जे फिरायचे ते दिवड जातीचे, जे पाण्यामध्ये असतात साप, ते फक्त बेडूक खाण्यासाठी इकडून तिकडे जात असतात.
बरोबर. हं, हं, हं.
जर समजा माणूस त्याच्या जवळ गेला तर तो कडकडून चावतो, असा एकमेव दिवड साप आहे. बाकीचे बिनविषारी साप आहेत ते चावण्याचा प्रयत्नही करत नाहीत. धामण जातीचा साप जे गारुडी भीती घालतो तो धामण जातीचा साप आहे, तो माणसाची चाहूल लागल्यानंतर सगळ्यात वेगानं धावणारा साप आहे.
हो, हो.
एवढी वर्ष आम्ही आमच्या मनामध्ये भीती घेऊन बसलेलो होतो किंवा सगळ्यात जास्त कारणीभूत आहे ते आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये दाखवलं जाणारा एक विषय, मनोरंजनासाठी केलेले होते चित्रपट, पण ते आजही लोकांच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे.
होय.
नागमणी, श्रीदेवीच्या डोक्यामध्ये नागमणी आहे आणि तिथं नागमणी मिळवण्यासाठी तो अमरीश पुरी मागे लागलेला असतो.
होय, होय. आम्ही पाहिलंय. <laughs>
हे डोक्यामध्ये घेतले आणि तेव्हापासून लोकांच्या मनामध्ये ही भीती बसली. आमचं म्हणणं हे आहे की जर खरोखर नागमणी असता तर गारुडी रस्त्यावर खेळ करत का बसला असता?
होय.
त्यानं तोच नागमणी काढला असता आणि त्याने एखादा बंगला बांधून निवांत राहिला असता. हे आम्हाला समजायला पण बरीच वर्षे गेली. जेव्हा कार्य सुरू केलं, आता दोन हजार चार पासून मी सर्पमित्र हे काम सुरू केलं, तीन हजार पेक्षा जास्त विषारी, बिनविषारी, निमविषारी असे साप सुरक्षित पकडून त्यांना त्यांच्या अधिवासात सोडलेला आहे.
बा
प्राणी पक्षी म्हणाल तर सहाशे पेक्षा जास्त प्राणी पक्ष्यांना त्यांच्यावर उपचार करून त्यांच्या पुन्हा अधिवासात सोडून दिले.
आता सापाचा विषय तर निघालेलाच आहे, तर मला एक विचारायचं होतं, पहिल्यांदा आपण जो साप पकडला त्यावेळची तुमची मानसिक परिस्थिती म्हणू किंवा अवस्था म्हणू, त्यावेळेला तुमच्या काय भावना होता आणि आता आज जसं तुम्ही म्हणाला की पंचवीस वर्ष जवळपास होत आहेत, तर आज तुम्हाला या दोन अंतरामध्ये आपण असं म्हणू की काय वाटतं तुम्हाला या दोन्हीमध्ये?
रंकाळ्याजवळ तिथं मासेमारी करणारे जी लोक बसायचे, अजून सुद्धा कट्ट्यावर बसलेले तुम्हाला दिसून येतात.
होय होय.
मासे पकडतात, पण मासे पकडताना त्या गळाला समजा एखादा साप दिवड जातीचा लागलास तर ते त्याला काढून पुन्हा त्या पाण्यात सोडण्याच्या ऐवजी मारून टाकतात.
अरे बापरे.
अजूनही की आता एवढी वर्ष झाली मी जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय, तरी सुद्धा ही लोक मारून फेकून देतात. मग हे बघून वाईट वाटायचं. आमच्या भागामध्ये समजा जरी साप आला तरी तिथं लोकांची मानसिकता अशी होती की नाही आला साप म्हणजे मारा. पण ते पुस्तक वाचल्यानंतर जेव्हा समजलं की बिनविषारी साप आहे ती आपल्या भागामध्ये, त्या वडिलांना तर आवड होती डिस्कवरी, ॲनिमल प्लॅनेट हे घरामध्ये कायम चॅनल लागलेले असायचे आणि त्यावरती बघून जे थोडंफार शिकलेलं होतं किंवा मनामध्ये जे बसलेलं होतं त्यामुळं पहिला साप पकडला तो दिवड जातीचाच.
हो हो हो. बरोबर. हां हां हां.
आता तेव्हा तो कडकडून चावतोय माहिती असल्यामुळं त्याच्या हेडवर काठी ठेवून तो पकडला. पण नंतर दोन तीन साप पकडल्यानंतर, असेच दिवड पकडल्यानंतर एकदा तो त्यातून सटकला आणि त्यानं चावला. बिनविषारी साप आहे, घाबरायचं नाही हे पहिला शिकलेलो होतो, त्यामुळं काय घाबरलो नाही आणि धनुर्वाताचं इंजेक्शन घेऊन आलो. लोक हाच विचार करत नाहीत की बाबा आपल्याला साप चावला तो विषारी आहे की बिनविषारी. हायपर इतके होतात की ब्लड प्रेशर त्यांचं वाढल्यामुळं त्यांना ॲडमिट करायची वेळ येते.
हो हो.
पण मी थोडाफार अभ्यास केलेला असल्यामुळं त्यावेळी शांत राहिलो आणि नंतर उलट साप पकडायला आणि <laughs> आनंद आला की बाबा असा आहे, पण आणि कुठल्या जातीचे साप आहे ते आपल्याला बघायला पाहिजे. आणि नंतर ॲटोमॅटिक कसं काय झालं कोणास ठाऊक लोकांचे कॉल यायला लागले. भागामध्ये जेव्हा मी साप पकडतो हे कळालं तेव्हा लोकांचे कॉल यायला सुरुवात झाली आणि मग ते काम सुरू झालं.
हां तेव्हा.
भागापुरतं मर्यादित असणारं काम नंतर कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या भागामधून फोन यायला लागले आणि आता तर संपूर्ण शहरातून कॉल येतात. तीच गोष्ट म्हणजे आज पहाटे पाच वाजता आपल्याच डायमंड हॉस्पिटलच्या समोर यशोदा सोसायटी म्हणून आहे, तिथं घोणस जातीचा साडेतीन फुटाचा साप येऊन बसलेला होता लिफ्टच्या दारात. लोक तिथून बाहेर पण पडू शकत नव्हते आणि वॉचमन तिकडं लोकांना सांगायला सुद्धा फोनवर तो सांगत होता की येऊ नका.
बरोबर.
पहाटे पाच वाजता तो रेस्क्यू केला आणि सुरक्षित अधिवासात सोडून आला.
बरोबर आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे, विषारी आणि बिनविषारी या प्रकारचे जे साप आहेत तर ह्यांचं आयडेंटिफिकेशन प्रत्येकाला माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतं बऱ्याच वेळेला आपण असं वर्तमानपत्रात पण काही बातम्या ऐकतो की एखादा सर्पमित्र या सोशल मीडियाच्या प्रसिद्धीला भुलून काहीतरी अशा प्रकारचे काही गोष्टी त्या सापांच्या बाबतीत करताना आपल्याला व्हिडिओज आपण बघतो. तर मला वाटतंय की ह्या तऱ्हेचं जे काही प्रकार आता होतात तर त्यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल?
अलीकडं थोडक्यामध्ये प्रसिद्धी मिळायचं माध्यम झालेलं आहे हे साप, प्राणी, पक्षी त्यांना जवळ घेऊन रील बनवायच्या.
किंवा व्हिडिओ बनवायचे. नक्कीच लाईक्स मिळतील, फॉलोअर्स सुद्धा तुम्हाला मिळतील, पण त्या जीवाचे हाल आणि कधीतरी त्या मुक्या जीवाला स्वतःचं संरक्षण करण्यासाठी जे काही दिलेलं आहे देवानं, आणि त्यामुळे जर तुमच्या जीवाला धोका निर्माण झाला, यापूर्वी असं झालेलं आहे. इचलकरंजीमधली एक घटना, जे नागाच्या हेडला किस करण्याचा प्रयत्न एकानं केला आणि तोंडावरती बाईट झाला आणि तो जागेवरच गेला, असं झालेलं आहे.
अरे! हो, हो. अरे बापरे!
आणि असे एकच नाही तर बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे ही प्रसिद्धी आपल्याच जीवाशी एक आपण खेळ करण्यापेक्षा आणि तुमचं बघून जर दुसऱ्यांनी कॉपी करायला बघितलं तो त्याच्या सुद्धा जीवाशी खेळ झाला.
हं, बरं. फार फार मोठा धोका आहे त्याच्यामध्ये. होय.
अशी प्रसिद्धी काय कामाची की बाबा आपल्या सुद्धा जीवाला धोका आणि त्या मुक्या जीवाचे हाल सुद्धा.
तसं तर खरं तर अ, साप पकडणं हे पूर्ण माहितीशिवाय कुणीही करणं किंवा आपण ज्याला म्हणतो की पूर्ण विषारी बिनविषारी याची ओळख झाल्याशिवाय काम करणं योग्य नाही आहे. तर अ, याबद्दल मला असं विचारायचं की हा छंद म्हणू, याच्यामध्ये जीवाला धोका आहे.
मध्यंतरी सकाळला सुधाकर काशीद सरांनी एक आर्टिकल छापलेलं होतं. ते छापण्यामागं त्यांचा हेतू हाच होता की वन विभागानं अधिकृत सर्पमित्र नेमावे. तेव्हा आम्हाला भेटल्यानंतर चर्चा झाली, अहो नाही तुम तुम्ही तर जेवणाच्या ताटावरून उठून जाताय, पण हे आहे मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे की दोन सर्पमित्र आमच्या भागामध्ये आले.
हं. हो.
सर्पमित्र म्हणण्यापेक्षा ते खेळ करतात, गारुडे म्हणून खेळ करतात, आणि ते आले भागामध्ये.
हं, हं, हं.
बिनविषारी दिवड जातीचा साप होता आणि मी तिथं उभारलेलो होतो. त्यातला एक जण पुढं पकडायला निघाला तर दुसऱ्यानं, अरे कशाला पकडायलायस, हा विषारी आहे साप, अहो आमच्या माणसाला काय मारता का, असं म्हणून ते त्यांना त्या कुटुंबाच्या मनात भीती घातली.
भीती घातली.
ऑटोमॅटिकली त्या कुटुंबातले लोक म्हटले, अहो नाही पकडा, ते आमच्या घरात लहान मुलं आहेत. मग तो पकडतो म्हटला, पाचशे रुपये लागतील.
अरे बापरे!
त्याने साप पकडला, फोटो काढत होते लोक, पण नाही फोटो काढू नका, ते वन विभागाचे लोक हे करतात असं म्हणून त्यानं तो पकडून नेला आणि पाचशे रुपये घेतले.
हं.
मग हा पैसा कमवण्याचा एक मार्ग त्यांनी अवलंबलेला आहे.
हां. न अवलंब केलेला आहे.
त्यामुळेच अनेक जणांनी हे केलं त्यामध्ये की ही काय बरोबर नाही.
बरोबर.
मग सर्पमित्र म्हणून घेण्यापेक्षा ते गारुडी म्हणून घेतलेलं का, पुढं नाव आपण जर बिरुद लावतो.
घेतलेलं बरोबर आहे. हां. नाही, नाही, बरोबर आहे की. सर्पमित्र म्हणजे कोणत्याही अपेक्षेविना अ, प्रामाणिकपणे आणि आवडीने करणारे अ, जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये तुमची गणना होते. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
हम्म
तर अ, मला आपल्याला हे विचारायचं होतं की विम्यासंबंधी म्हणजे आज हा तसा तर जोखमीचं काम आहे हे, तर याच्यामध्ये विम्यासंबंधी आपण अ, काही विचार करताय का किंवा आपली काही आहे का त्याच्याबद्दलची माहिती?
हम्म शासनाकडून सर्पमित्रांच्यासाठी कुठलंही विमा संरक्षण नाही आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये जे फक्त सर्पमित्र किंवा अशा काम करताना कुठंतरी एखादी दुर्घटना होईल आणि मग आपण विमा संरक्षण घेतलं असतं तर बरं झालं असतं असं म्हणण्यापेक्षा प्रत्येकानं मेडिक्लेम
हं.
हं.
हा घेतलाच पाहिजे आणि तो कुठेतरी उपयोगी पडू शकतो. अशा आमच्या सारखी कामं करणाऱ्यांना तर शंभर टक्के उपयोगी पडतो.
बरोबर, बरोबर. हो, हो. आवश्यक आहे, आवश्यक आहे. म्हणजे हे योग्यच आहे. प्रत्येकाने आपापली स्वतःची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे.
हो. हम्म.
आता आपण सापाबद्दल थोडीशी माहिती घेतली. आता आपण थोडंसं पक्ष्यांकडे वळूया की जसं तुम्ही सापांची काळजी घेता तशीच पक्ष्यांची पण काळजी घेता हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर याची सुरुवात कशी झाली याचं पण आम्हाला थोडं सांगा ना.
रंकाळ्याच्या शेजारी घर असल्यामुळं शेजारीच गार्डन आहे, घराच्या मागच्या बाजूला गॅरेज आहे, तिथं अनेक तऱ्हेचे पक्षी येऊन बसलेले असतात. आजही आमच्या बाल्कनीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्षी येतात. आज जे आपल्याला बघायला मिळतं की कॉल येतात की एखादा पक्षी जखमी पडलाय, ते त्यावेळी सुद्धा व्हायचं.
हो.
पण तेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे जखमी नाही आहेत, तर आपल्याला जसा उन्हामध्ये फिरल्यानं त्रास होतो, माणूस साधारण चक्कर आल्यासारखं होतं किंवा तो बसतो एका जागेला पाणी पितो, हे पक्ष्यांच्या बाबतीत सुद्धा होतं.
हो. हं. होतं.
डिहायड्रेट होतात पक्षी आणि ते पडलेले असतात.
हां, हां.
थोडक्यात म्हणायचं झालं तर मूर्छना येऊन पडलेले आहेत पक्षी. अशा वेळी घारी, घुबड हे तर वेगानं उडणारे पक्षी आहेत. हे अशा एक वेळा काय होतं की कुठं जर धडकतात आणि पडतात, ते पडल्यानंतर लोकांना वाटतं जखमी झालेला आहे. धडकल्यानंतर एक आपल्याला धडक बसली साधारण, आपण सुद्धा थोडा वेळ काय अनकॉन्शियस असतो, तशा पद्धतीनं ते असतात.
बरोबर आहे की. थोडा वेळ. होय.
पण लगेच लोक कॉल करून बोलवून घेतात की असं असं आहे. त्यांना न्यायचं घरामध्ये, थोडं खायला घालायचं आणि एक दोन दिवस ते आमच्या घरी विश्रांती घेतात, पाहुणचार घेतात आणि मग त्यांना पुन्हा त्यांच्या अधिवासात सोडून देतो.
<chuckles>
जास्त करून जखमी पडणारे पक्षी तर मांजा, मांजा दोऱ्यामुळं एवढी वर्ष झालं आम्ही प्रत्येक ठिकाणी जिथं अवेअरनेससाठी जातो तेव्हा हमखास हा मुद्दा मांडतोय की तुम्ही तुमच्या आनंदासाठी नक्कीच पतंग उडवा, पण नायलॉन नायलॉन दोरा, ज्याच्यामुळं या दोन तीन वर्षात तुम्ही बघितलं असेल तर पोलिसांचे सुद्धा जीव गेले जीव गेलेले.
हो, मांजामुळे. होय. दोरी वापरू नका. हो, हो. खूप खूप धोका आहे त्याच्यापासून.
जो दोरा डोळ्याला दिसत नाही, रस्त्यातून जाताना आडवा आला, गाडी चालवणाऱ्याला किती धोका होऊ शकतो हा विचार करा.
होय.
मांजा दोरा जर माणसांना इतका घातक आहे, पक्ष्यांचा जीव तर अगदी त्यांचा हार्ट किती छोटंसं आणि ते भीतीनं त्यांचा जीव जातो अनेकदा.
घातक आहे. होय, होय. छोटं, छोटं आहे.
जर पक्ष्यांचं बघितलं तर रेस्क्यू करताना सुद्धा आम्हाला त्यांना आधी पंख धरून मग नंतर त्यांना हळू वार धरायला लागतं.
काळजीपूर्वक. हो.
अचानकपणे जर मागून पकडलं एकदम जोरात तर ते शॉकमध्ये जाऊन सुद्धा त्यांचा मृत्यू होऊ शकतो.
हो. बापरे! ते
एवढे नाजूक असतात पक्षी. त्यांना जर अशा पद्धतीनं कुठं मांजामध्ये अडकले ते त्यामधून सुटण्याचा प्रयत्न करतात आणि तोच दोरा कुठेतरी गळ्याभोवती अडकला, जीव जातो.
हं. हां.
अशा पद्धतीनं जास्त पक्षी जखमी होण्याचं प्रमाण अलीकडे वाढलेलं आहे ते मांजा दोऱ्यामुळे.
खरंच आपण सगळ्यांनी याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे बरं का. आणि आता पक्ष्यांबद्दल जे आपण म्हणाला की त्यांना आपण पाणी देतो किंवा काय देतो, तर असं काही आहे का की त्यांना म्हणजे असं मूर्छा आली किंवा काही झालं तर काही असं विशेष काही द्यावं लागतं का? त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता घार, घुबड हे जे मोठे पक्षी आहेत यांचं खाणं आहे ते मांस खातात ते. म्हणजे त्यांचं जर बघितलं तर त्यांचं खाद्य काय तर ते साप, एखाद्या उंदीर अशा पद्धतीनं हम्म हे खातात.
सरडे, पाली.
पण आमच्या घरी आणल्यानंतर आता मी तर प्राणीमित्र म्हणून काम करतो, मी व्हेजिटेरियन आहे, पण त्यांना त्यांचं पोट भरण्यासाठी ते घरामध्ये आणायला लागतं.
हो. हो, बरोबर.
थोडंसं मांस त्यांच्यासाठी घेऊन येतो आणि त्यांना ते फिडिंग करायला लागतं.
हां, बरोबर.
वीक असतात त्यामुळे स्वतःहून तर खात नाहीत ते, मग धरून त्यांना हातानं भरवा लागतं. आणि जसं आई मुलाला घास भरवते तसं जबरदस्तीने सुद्धा एखाद्या घास भरवा लागतं.
बोला. हां, खरंच की.
आणि नंतर ते जेव्हा त्यांच्यामध्ये ताकद येते तेव्हा आपोआप ते उडण्यासाठी सक्षम होतात.
आता याच्यामध्ये एखादा तुम्हाला असा खूप टचेबल आपण म्हणतो असा एखादा प्रसंग सांगा ना.
अनेकदा बागामध्ये आमच्या बघितलेलं आहे की हे त्यांच्यासाठी खाद्य आणायला जवळच्या दुकानामध्ये, मटण शॉपमध्ये वगैरे गेलो तर ज्या जखमी घार आणलेली असेल तर ती घार माझ्या खांद्यावर बसून त्या मटण शॉपपर्यंत येते. अनेकांनी व्हिडिओ घेतलेले आहेत, फोटो घेतलेले आहेत, ते व्हायरल सुद्धा झालेले आहेत.
<laughs>
अटॅचमेंट ही ॲटोमॅटिक त्या पक्ष्यांच्या मध्ये निर्माण झालेली असते, कारण रोज आपल्याला खायला घालतोय हा माणूस. तर माणसापेक्षाही समजूतदार असतात. आणि त्यामुळेच आपल्या अंगणामध्ये येणाऱ्या चिमण्या ह्या जर बघितलं तर आपल्याला जेव्हा बघतात की आपण खायला घातलेला आहे, आपल्याला तिथं सुरक्षित आहे आपण, हे त्यांना समजून जातं.
हो.
पण तो दुसरा कोणतर माणूस दिसला तर उडून जातो.
तो लगेच उडून जातात.
हे इतका विचार ते करू शकतात ते पक्षी छोटे जरी दिसत असले. त्यामुळेच घरामध्ये जखमी पक्षी आणले तरी त्यांना लक्षात येतं की बाबा हा याच्यापासून आपल्याला धोका नाही.
काही धोका नाही आहे.
तो स्पर्श म्हणा,
तो स्पर्श महत्त्वाचा आहे. बरोबर आहे.
स्पर्शामध्ये सुद्धा ते जाणीव असते की नाही हा स्पर्श आपल्याला मायेचा आहे, आणि त्यामुळेच ती आपल्याशी पण प्रेमानं वागतात. आपण जितकं प्रेम द्यायचा प्रयत्न करतो.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे. आम्ही जाता आता जसं तुम्ही म्हणाला की काही चिमण्यांना किंवा पक्ष्यांना आपण खायला ठेवतो, तर बऱ्याच वेळा मला पण असं जाणवलं की अरे पक्षी आपल्याजवळ येत नाही, लगेच उडून जातात. आणि काही वेळेला जर सवयी झाली आपली तर निश्चितपणे ते आपल्याबरोबर राहतात. गंमत अशी आहे की माझ्या बाल्कनीमध्ये पण चिमण्या येतात आणि आम्ही पण त्यांना थोडंसं दाणे वगैरे असं टाकतो. तर आम्हाला गमतीशीर गोष्ट अशी जाणवली की आपण भात जर खायला ठेवला तर चिमण्या आपण नाक मुरडतात असं म्हणूया, परंतु जर तोच भात फोडणीत टाकून जर आपण खायला दिला त्यांना तर त्या आवडीने खातात, असं आम्ही बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलं. तर हे आम्हाला थोडंसं गमतशीर वाटतं. याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
त्यांचं खाद्य आपण म्हणू शकाल की धान्य हे खातात टाकलेलं असतं तर, पण भात अलीकडे काय झाले त्या सुद्धा जिथं धान्य आपल्याला खायला मिळेल तिथं खाण्याचा प्रयत्न करतात.
हो. <laughs> हो.
आपली सुद्धा एखादी आवड असते की आठवड्यातनं एकदा चांगल्या हॉटेलला जेवावं, तशा पद्धतीनंच त्यांना सुद्धा ते कुठंतरी चांगलं मिळालं हे आनंद नक्कीच त्यांच्या मनामध्ये सुद्धा असतो.
<laughs> अच्छा. बरोबर.
आणि खरोखर अनेकदा मेसेज येतो की टाकू नका खायला, त्यांना आयतं खायची सवय लागली तर आजारी पडतात, असं काही नाही आहे ते नक्कीच.
हो, हो. सवय लागते. पण तसं काही नाही ना?
कारण जितकं म्हणाल की लोकांचे त्यांना त्यांच्याकडे बघण्याचं दृष्टिकोन बदललेला आहे.
बदललाय.
तुम्ही चिमण्या किंवा बाकीच्या पक्ष्यांना नक्कीच खायला घाला, पण कबुतरांना खायला घालू नका.
नाही. हो. हां, त्याच्याबद्दल सांगा ना. वाचलंय त्याच्याबद्दल.
कबुतरांच्या विष्ठेतून जो आजार होतो तो आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही. लास्ट स्टेजला जेव्हा माणूस जातो तो न्युमोनियाच्या सारखा घातक आजार आहे आणि तो लास्ट स्टेजला माणूस पोचल्यानंतर मग कुठंतरी निदान होतं, किंवा अनेकदा डॉक्टरना त्या कबुतरामुळे हा आजार झाला हे सुद्धा निदान लागत नाही. नक्की कशामुळे गेला माणूस हेच कळू शकत नाही. त्यांच्या विष्ठेमधून इतका घातक द्रव्य ते बाहेर पडत असतं, ते नाकातून आत गेल्यानंतर माणूस आजारी पडतो, लंग्स आपल्या खराब होतात.
घातक.
दुसरं म्हणजे कबुतराचे पंख आपण जर वर करून बघितले तर आत किडे फिरत असतात, ते कधी अंगाला पाणी लागून देत नाही असा पक्षी आहे. त्याच्या पंख जे छोटे छोटे बारीक उडतात त्याच्यातून, ते जर नाकातून आत गेले तर माणसाला दमा होतो.
हं, हं. हो.
पुणे, मुंबई अशा ठिकाणी अनेक कबूतरखाने होते, ते बंद करायला लावलेत. आता शासनानं बंद केलेले आहेत, महापालिकेनं बंदी घातलेली आहे, कबुतरांना तिथं खायला घालायचं नाही. हे डॉक्टरनी जेव्हा या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे, कबुतरामुळे आजार वाढतायत
अरे बाप! हां, म्हणजे वाढतायत याची काळजी घेणं प्रत्येकाने आवश्यक आहे.
त्यामुळेच ही बंदी घातलेली आहे.
हो. सर, पक्ष्यांबद्दल अनेक गैरसमज आहेत आपल्यामध्ये, की असं म्हटलं जातं की पक्षाला एकदा माणसाने हात लावला की त्यांना इतर पक्षी टोचून मारतात किंवा चातक पक्षी फक्त पावसाच्या पाण्यावरच जिवंत राहतात. तर याच्याबद्दल थोडं आम्हाला सांगा ना.
रेस्क्यू करताना आम्ही या गोष्टीची काळजी घेतो की समजा पिल्लू लहान असेल, एखादं घरट्यातून पडलेलं, त्याच्या अंगावर म्हणजे नुकतंच जन्माला आला असेल तर आम्ही हात लावण्याचा प्रयत्न करत नाही, त्याला रुमालात धरून नंतर मग त्याला ठेवतो. कारण त्याच्या अंगावर जे लव असतात त्याला जर माणसाचा वास लागला तर त्याला टोचून मारतात.
हो.
त्याच्या अंगावर तो कोटिंग त्याचं जर तयार झालेलं असतं, कोट तयार झाला असेल पंखाचा, तर तिथं काही प्रॉब्लेम नाही.
हो, हो.
तिथं हां जर लहान पिल्लू असेल त्याच्या अंगावर तो वास लागतो ते आणि त्यामुळे ते टोचतात.
पण छोटं असेल तर. हां. हं. अच्छा, त्यावेळेला काळजी घ्यायला पाहिजे म्हणजे. हां.
तेव्हा काळजी घेतली पाहिजे, रुमालानं त्याला धरलं पाहिजे. दुसरं म्हणाल तर त्याला फिडिंग करताना सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न केला जातो की लगेच फिडिंग करायचं. लहान पिल्लू असताना त्याला जास्त खायला घालायचं नसतं. काय करतात, लगेच त्याला दूध पाजा, लगेच काय तर वेगळं आणि काय तर हे करा, अशा ह्याच्यामध्ये मग नंतर रडायची वेळ येते की बाबा आपण उगाच जास्त घातलं, पोट फुगलं त्याचं आणि गेलं.
हां. हो.
त्यांच्याबद्दल अंधश्रद्धा सुद्धा बऱ्याच पसरलेल्या आहेत की टिटवी ओरडली म्हणून दिवस बाद जाणार.
हं.
आता ते टिटवी जे आहे त्याचं घरच त्या माळरानावर असतं. जाता जाता आपल्याला कुठेही त्याचा आवाज येतो, त्यामुळं ती तर त्याच्या नेहमीच ओरडत असते.
होय.
ती ओरडली म्हणून कुठे आपला दिवस बाद जाणार आहे.
होय. नाही खरंच आहे. आणि मी पण आता माळरानावर आता माझ्या आम्ही राहतो त्याच्या समोरच टिटवी, बऱ्याच टिटवी आम्ही बघितल्या तिथे.
हम्म.
तर ते मला तरी असं वाटतं की तो एक प्रोटेक्ट करणारा पक्षी आहे.
हो,
म्हणजे मांजर आलं, कुत्रा आला की असं आलं तर तो लगेच तो ओरडायला सुरुवात करतो.
शंभर टक्के, शंभर टक्के. घुबडा बाबतीत सुद्धा अंधश्रद्धा एवढ्या पसरून ठेवलेल्या आहेत की त्याचं तोंड बघायचं नाही म्हणतात, आणि दुसरीकडे त्याला लक्ष्मीचं वाहन म्हणायचं. रेस्क्यू केल्यानंतर एकदा तर दोघं जण पाठलाग करत आली माझ्या आणि थांबवलं. दादा आम्हाला देताय का? म्हटलं कशाला? नाही आमच्याकडे घरी एक पाळलेलं आहे ते जोडीला नाही. मी म्हटलं आज पकडत नाही, वीस वर्ष झाली मला आणि तू मला सांगू नको, मला माहिती आहे ते तुला कशासाठी पाहिजे.
हं. हो. पाहिजे ते.
हे यांचे घुबडांची तस्करी सुद्धा केली जाते.
केले जा
इतकं त्यांना एकीकडे म्हणायचं की तोंड बघायचं नाही, दुसरीकडे लक्ष्मीचं वाहन म्हणायचं, त्याची नखं पिसं विकायची.
हां. अरे अच्छा.
घुबड भविष्य सांगते, अंधश्रद्धा पसरून ठेवलेली आहे, त्यामुळे सुद्धा त्याची तस्करी केली जाते. तर लोकांनी याचा विचार केला पाहिजे की कुठलाही पक्षी वाईट नाही की त्याचं तोंड बघितल्यावर आपला दिवस बाद जाईल.
बरोबर.
ते नक्कीच आपल्या रात्री निशाचर पक्षी आहे, तो रात्री बाहेर पडणार, त्याची शिकार करणार, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हो. बरोबर. त्याचं नाही, खरंच आहे, खरंच आहे. आणि मला वाटतं या पृथ्वीवर म्हणूया, पृथ्वीवरच्या प्रत्येक जीवाचं काही ना काहीतरी एक वैशिष्ट्य आहे आणि ह्या अन्न साखळीमध्ये आणि हे सगळं चालावं म्हणून प्रत्येकाची भूमिका आहे आणि ती प्रत्येकाने ती जपली पाहिजे.
चीनमध्ये बघितलं की धान्याचं नुकसान होतंय म्हणून चिमण्या मारून टाकलेल्या होत्या, आणि नंतर त्यांना लक्षात आलं की चिमण्या या तिथले ते धान्यावरचे टोळ सुद्धा संपवत होते, आणि त्या चिमण्या नष्ट केल्यामुळं त्यांचा दुष्काळ पडला, लाखो लोक मेली तिथं, आणि मग नंतर परत चिमण्या तिथं आयात करा, बाहेरून आयात करायला लागल्या.
हो, हो. संपवत होते. कराव्या ला लागल्या. हो.
त्यामुळं या निसर्ग साखळी, अन्न साखळीमध्ये किती महत्वाचा भाग आहे पक्षी.
हो. किती बरोबर आहे, खरंच आहे की. अन्न साखळीमध्ये आता आपण गिधाडाबद्दल पण आपण ऐकतो. आता आपल्या या भागामध्ये गिधाडांची संख्या म्हणजे जवळपास नगण्य झालेली आहे.
हो, संप संप
तर ते पण आपण ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं अरे आपण ह्या दृष्टिकोनातून काहीतरी निश्चितपणे प्रयत्न करायला हवेत.
हम्म.
तर श्रोते हो, ऋतू कुठलाही असो, दिवसाचा प्रहर कुठलाही असो आणि जागा कुठलीही असो, आपण स्वतःबद्दल आणि आपल्या घरच्याबद्दल जसे संवेदनशील असतो आणि जागरूक असतो, तसेच संवेदनशील आपण पक्षी आणि प्राण्यांबद्दल असणं खूप गरजेचं आहे. कारण वसुधैव कुटुंबकम या उक्तीप्रमाणे हे सर्व पक्षी प्राणी आपले घरचेच सदस्य आहेत. त्यांना सुरक्षित ठेवलं तरच हे निसर्गचक्र सुरक्षित राहील आणि आपण सुद्धा. हाच संदेश पक्षीमित्र धनंजय नामजोशी यांच्या आजच्या या चर्चेतून आपल्याला मिळाला आहे. तर धनंजय सर, आपण आकाशवाणी कोल्हापूर केंद्राच्या या खास मुलाखतीत आलात आणि खूप मोलाची माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल मी प्रशांत सराफ आपलं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.